नमस्कार, मी Maharashtra Bhumi news channel मधून आदित्य बारवकर प्रतिनिधी बोलत आहे. तर आज आपण तांदळी या गावामध्ये आलेलो आहे. तर आज आपण भैरवनाथ एंटरप्राइजेस या अ, उद्योजक यांना अ, भेटण्यासाठी आलेलो आहे. तर चला आज आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
बिंटू ज्ञानदेव बनकर.
सर, आपलं गाव?
तांदळी.
सर, अ, हे भैरवनाथ एंटरप्राइजेस इथं चालू झालं आहे तुमच्या गावामध्ये, तर तुम्ही इथे किती वर्षापासून मटेरियल नेण्यासाठी येत आहेत?
आणि जवळपास एक ते दीड वर्ष झालं इथं होतं.
अ, इथं भैरवनाथ एंटरप्राइजेस मध्ये कुठ कुठले अ, से- साहित्य मिळत आहे?
बारदाना वगैरे, हार्डवेअरचे सर्व सामान, पाईपलाईनचे, डाळ, सराट वगैरे सर्व सर्व मिळते.
सर्व इथं मिळतं.
आणि होलसेल दरात देतात ते, काही तसं काय अडचण नाही.
पहिलं तुम्हाला जेव्हा हे दुकान इथं नव्हतं तर पहिलं लांब जायला लागत होतं का?
हो, आम्हाला काष्टी, श्रीगोंदा किंवा इकडे दौंडला जावं लागायचं. महत्वाचं सामान जर असलं तर आम्हाला लांब जावं लागायचं. आता आमच्या गावात सुविधा झाल्यामुळे आम्ही ते वर्ष दीड वर्ष झालं आता इथून येतो.
ओके, म्हणजे कस्टमरांचं म्हणणे आहे की जेव्हापासून भैरवनाथ एंटरप्राइजेस गावामध्ये चालू झाला आहे तेव्हापासून यांना टाइम वाचत आहे आणि बाहेर गावी जायला अ, जायची गरज पडत नाही. त्यांना सगळं साहित्य हे त्यांच्या गावात तांदळी गावातच मिळत आहे. नमस्कार.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
मारुती नारायण गदादे.
सर, अ, आपलं गाव कुठलं?
तांदळी.
सर, तुम्ही भैरवनाथ एंटरप्राइजेस मध्ये किती वर्षापासून येत आहात?
हो. एक वर्ष झाले आपण भैरवनाथ एंटरप्राइजेस या दुकानामध्ये येत आहोत.
या दुकानामध्ये आपल्याला काय काय मटेरियल भेटत आहे?
या दुकानामध्ये कांद्याचे पिशवीचे बारदाना, पीव्हीसी पाईप, हार्डवेअरचे सगळे मटेरियल भेटत आहे. परत पीव्हीसी साकिटे, परत मग कोदळ, फावडे, खोरे, सगळे सगळे वस्तू भेटतात.
म्हणजे शेतीविषयी अ, तुमचं म्हणणे असं आहे की शेतीविषयी सगळं मटेरियल इथं मिळत आहे.
शेतीविषयक शेतीविषयक सर्व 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 मटेरियल भेटत.
अ, पहिलं हे मटेरियल आणण्यासाठी तुम्हाला कुठे जायला लागत होतं?
आपल्याला क- काष्टीला जावं लागत होतं. आशीर्वाद ट्रेडर्स मधून आणत होतो आपण.
म्हणजे आता तुमच्या जे गावात झालंय तेव्हापासून तुमचा वेळ वाचत आहे का?
हा, वेळ वाचतो ना. द- दोनच मिनिटात आपण अं, दुकानात येऊ शकतो. पहिलं काष्टीला जायचं म्हणलं तरी पाच ते दहा मिनिटं जावं लागत होतं.
नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
विजय शंकर गदादे.
सर, अ, आपण भैरवनाथ एंटरप्राइजेस अ, किती वर्षापासून इथे चालू केलेलं आहे?
एक दीड वर्षापासून चालू केलेले भैरवनाथ ट्रेडर्स.
अ, तर आपण जे भैरवनाथ एंटरप्राइजेस इथं चालू केलेलं आहे, तर आपल्या ज्या एंटरप्राइजेस मध्ये काय काय साहित्य शेती ह्याच्यासाठी काय काय अ, साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे?
शेती शेती उपयोगी वस्तू सगळ्या अवेलेबल आहेत. परत सेंटरिंग मटेरियल सुद्धा आहे.
आणि बारदाना, शेतकऱ्यांना कांदा पिकासाठी बारदाना लागतो, तो बारदाना सुद्धा अवेलेबल आहे.
अ, पलीकडे आपलं अमूल म्हणून डेअरीचं एक आहे, तर त्याच्यामध्ये पण आपल्याला काय काय मिळतं?
हा. अमूलचे सगळे पदार्थ मिळतात, आईस्क्रीम, चोकोबार, परत अं, पेय, थंड पेय अमूलचे सगळे पूर्ण.
आणि जे आता तुमचं हार्डवेअरचं आहे ते पहिलं तुमच्या गावामध्ये नव्हतं असं आम्हाला कळलं, तर अ, त्या टायमाला जे कस्टमर आहेत तुमचे ते कुठे जात होते?
हं. हं. कस्टमर हार्डवेअर नव्हता, काष्टी, दौंड, श्रीगोंदा या ठिकाणी जायचे.
आता तू अ, म्हणजे तुम्ही जे भैरवनाथ एंटरप्राइज आता इथं हार्डवेअरचं दुकान चालू केलं, तेव्हापासून कस्टमरला काय फायदा होत आहे?
कस्टमरचा वेळ वाचतो. आणि एखादा कस्टमर जरी रानात पाणी जरी धरत असलं तरी दुकानात लगेच त्याला माल मिळतो आणि घेऊन जातो लगेच.
म्हणजे सर्व शेतीचे आपल्याकडं सगळं उपस्थित आहे म्हणायचं मटेरियल.
हा हा शेतीत सगळं, शेतीत सगळं हार्डवेअर, ट्रॅक्टरचं, बा लहान ट्रॅक्टर सगळं, नट बोल्ट सगळं मिळतं.
सर सर आपलं नाव?
नमस्कार. नंदू काका कुलकर्णी, तांदळे.
सर आपलं गाव? सर तुम्ही या दुकानामध्ये काय नेण्यासाठी आलेला आहात?
मी आता इथं अमूलचं दूध, कॅडबरी, आईस्क्रीम बारक्या मुलांना न्यायला आलो.
अ, सर तुम्ही इथंच का अमूलचं दूध न्यायला येत आहेत आणि कॅडबरी अमूलच्याच कॅडबरी नेण्यासाठी का येत आहात?
मग आता आता हे ब्रँड आहे अमूलचं, मोठं नाव दिलं आहे, चांगली क्वालिटी म्हणून येतो. पहिलं मिळत नव्हतं तांदळीत, मग काष्टीला दौंड वर काही मिळायचं, खेडेगावात मिळतच नव्हतं ना. आता हे चांगलं दुकान झालं त्याच्यामुळे इथं येतो आम्ही सगळे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की अमूलचे हे पदार्थ पहिले खेडेगावात मिळत नव्हते, म्हणजे फक्त
नाही मिळतच नव्हतं, आता मिळते त्याच्यामुळे इथं बरेचसे लोक येतात न्यायला.
फक्त शहरी गावामध्येच भेटत होतं,
देत हा आता खेडोपाडी येते ते सध्या.
म्हणजे खेडेपाड्यात अं, चालू झाल्यापासून.
चालू झालं, हा त्याला चांगलं वॉन्टेड आहे, मिळतंय भरपूर आणि ती होलसेल दरात देते.
आणि तुमचा जे अं, शहरी गावात जायला जो टाइम लागत होता.
टाइम होता हा तो वाचत होता ना आम्हाला, दहा किलोमीटर पाच किलोमीटर लांब जायचं आणि इथं मिळत नव्हतं ना व्यवस्थित, मग ते लांब जाऊन आणायच्या पेक्षा मग इथं जवळ आता चांगलं व्यवस्थित मिळते.
नमस्कार मॅम.
नमस्ते.
मॅम आपलं नाव?
मीरा राजेंद्र गदादे.
अं, मॅम आपण जे अमोल शॉप टाकलेला आहे ते का कुठल्या उद्देशाने टाकलेला आहे आपण इथे?
अमोल ही एक चांगली कंपनी आहे आणि गिरायकांसाठी चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या दर्जाचा माल आम्ही देऊ शकू, त्याच्यासाठी एक कम- दुकान चालू केलेलं आहे.
अं, पहिलं ह्या गावामध्ये अमोल हे दुकान होतं का?
नाही, ह्या गावात अ, नव्हतं, शेजारील काष्टी या गावी होतं, पण लोकांना सुविधा मिळवण्यासाठी त्या ठिकाणी चालू केलेलं आहे.
जे अं, तुम्ही जे अमोल कंपनीकडून जे दूध प्रोडक्ट घेत आहे ते आपल्याकडं होलसेल दरामध्ये कस्टमरला देता का?
हम्म. हम्म. हो, अमोलकडनं येणाऱ्या प्रत्येक गोष्टी होलसेल दरात आणि ताज्या फ्रेश असतात, ते आम्ही कस्टमरांना पुरेपूर देण्याचा प्रयत्न करतो.